इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, हेल्थ is wealth. पण मित्रांनो, आरोग्याच्या या खजिन्याला मिळवणं एवढंही कठीण नाही आहे आणि यासाठी ड्रायफ्रूट्स खाणं किती फायदेशीर असतं हे तुम्हालाही माहीतच आहे. ड्रायफ्रूट्स तसे अनेक प्रकारचे असतात आणि त्यापैकीच एक म्हणजे मखाना. आज आपण याचबाबत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय आयुष्याचा खजिना. मंडळी, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मखानाबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, मखाना तुम्ही उपवासाच्या दिवशी सुद्धा खाऊ शकता. उपवासाच्या दिवशी स्नॅक्स किंवा खिरीच्या स्वरूपात तुम्ही तो खाऊ शकता. एवढंच नाही तर मखानापासून तुम्ही मिठाई आणि नमकीन सुद्धा बनवू शकता. त्यामुळे मखाना आरोग्यासोबतच चवीसाठी सुद्धा अगदी उत्तम खाद्य आहे. मखानाला lotus seeds, fox nut, prickly lily इत्यादी नावांनी सुद्धा ओळखलं जातं. मखानाला आपल्या डाएटमध्ये समाविष्ट करणं तुमच्या आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतं. मखानामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये कॅलरीज असतात, तसंच त्यामध्ये विविध जीवनसत्व असतात. शिवाय खनिजे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोह आणि फॉस्फरस देखील भरपूर प्रमाणात असतात. तर आता जाणून घेऊयात की मखाना खाण्याचे फायदे काय, नुकसान काय आणि कशा पद्धतीनं मखानाला आपण डाएटमध्ये समाविष्ट करून घेऊ शकतो. सर्वप्रथम आपण मखाना खाण्याचे फायदे जाणून घेऊया. मखाना मधुमेहासाठी सगळ्यात उत्तम ड्रायफ्रूट्स मानलं जातं. मखानापासून बनवलेला नाश्ता मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी अतिशय उपयोगी ठरतो. मखानाच्या सेवनामुळे रक्तातील वाढलेली साखरेची पातळी कमी करण्यासाठी किंवा नियंत्रण करण्यासाठी मदत होते. मखानाचा दुसरा महत्त्वाचा फायदा होतो कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी करण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सध्याच्या धावपळीच्या जगात बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशनचा त्रास होणं आता सामान्य बाब झाली आहे. पण सकाळी उपाशी पोटी मखाना खाणं आपल्या या पचन संस्थेसाठी खूप फायद्याचं सुद्धा असतं. मखानामध्ये असलेल्या आयर्न आणि कॅल्शियममुळे अपचन किंवा पोटातील गॅस कमी करण्यासाठी मदत होते. एवढंच नाही तर मखाना खाल्ल्यानं किडनीच्या आजारांपासून आपल्या शरीराला दूर ठेवण्यासुद्धा मदत होते. याच्या सेवनानं किडनी डिटॉक्सिफाय होत असल्यानं मजबूत राहते. तसंच आपल्या शरीरातील इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं सध्याची गरज आहे आणि यात सुद्धा मखानाचं सेवन अतिशय फायदेशीर ठरतं. सकाळच्या नाश्त्यामध्ये ओट्स, दूध किंवा सॅलडसोबत मखाना खाल्लात तर आपली रोगप्रतिकारक शक्ती अजून मजबूत होते. मखाना पुरुषांसाठी सुद्धा तितकंच महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. सध्याच्या अनहेल्दी आणि धावपळीत असलेल्या या लाईफस्टाईलमुळे लैंगिक समस्याही उद्भवू शकतात.
पण मखानाच्या सेवनानं पुरुषांचं लैंगिक आरोग्य सुधारण्यास मदत होते, तसंच लैंगिक शक्तीही वाढते. त्यामुळे शीघ्रपतनासारखी समस्या दूर होण्यास मदत होते. मखाना प्रेग्नंट म्हणजेच गर्भवती स्त्रियांसाठी सुद्धा तितकाच गुणकारी असतो. गर्भावस्थेत स्त्रियांना जाणवणाऱ्या शारीरिक थकव्यापासून आराम मिळतो. मखानात असलेले पोषक तत्व गर्भवती स्त्रियांसाठी अतिशय उपयुक्त ठरतात आणि खास करून ज्या स्त्रियांना प्रेग्नन्सीमध्ये मधुमेह होण्याचा धोका असतो त्यांच्यासाठी मखाण्याचं सेवन करणं अधिक उत्तम. मखाण्याचा अजून एक फायदा माहिती आहे, ज्यासाठी आपण सगळेच मेहनत घेत असतो. बरोबर ओळखलं, weight loss म्हणजेच वजन कमी करणं. वजन कमी करण्यासाठी मखानाच्या सेवनाचा बराच फायदा होतो. मखानाला शक्ती आणि एनर्जीचा स्रोत मानलं जातं. मखाना प्रोटीनने भरपूर असून तो शरीरातील फॅट कमी करण्यासाठी मदत करतो. डाएटला ऑप्शन हवा असेल ना, तर मखाना हा एक उत्तम आणि चविष्ट असा पर्याय ठरू शकतो, कारण काही जणांना फार काळ उपाशी राहणं जमत नाही आणि डॉक्टरही हेच सांगतात की खूप वेळापर्यंत पोट रिकामं ठेवणं शरीरासाठी चांगलं नसतं. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी मखानाचा आपल्या आहारात नक्कीच समावेश करा. जर तुम्हाला तुमच्या हृदयाला आनंदी ठेवायचं असेल तर मखाना नक्की खा. हो, कारण मखाना आपल्या हृदयासाठी भरपूर फायदेशीर असतो. मखानाचं योग्य मात्रेत सेवन केल्यास ब्लड सर्क्युलेशन म्हणजेच रक्ताभिसरण चांगल्या पद्धतीने होतं. हृदयासंबंधी आजार असलेल्या रुग्णांसाठी मखानाचं सेवन उपयुक्त ठरतं. मखानामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात, जे हृदयाला निरोगी ठेवण्यासाठी मदत करतात. नियमित पण योग्य मात्रामध्ये जर का मखानाचं सेवन केलं ना, तर हार्ट अटॅकसारख्या आजाराला सुद्धा आपण आपल्यापासून लांब ठेवू शकतो. मखानामध्ये सोडियमचं प्रमाण कमी असतं आणि पोटॅशियमचं जास्त असतं, त्यामुळे हाय ब्लड प्रेशरसारख्या समस्येला कमी करण्यासाठी मदत होते. पण कोणतीही गोष्ट कितीही फायदेशीर असली तरी अतिवापर किंवा अतिप्रमाणात जर का आपण ती खाल्ली तर ती तेवढीच नुकसानकारक सुद्धा ठरते. तसंच मखाणाच्या बाबतीत सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे योग्य त्या प्रमाणात मखानाचं सेवन केलं तर आपल्या शरीराला त्याचे फायदे नक्कीच होऊ शकतात, अन्यथा त्याच्या अतिसेवनाने नुकसान होऊ शकतं. त्यामुळे मुळातच आता आपण हे जाणून घेऊयात की मखाना खाण्याची योग्य पद्धत आणि योग्य प्रमाण काय असू शकतं. जेव्हा कधी तुम्हाला हलकीशी भूक जाणवत असेल तेव्हा तुम्ही मखाना खाऊ शकता. मखाना तुपात अगदी हलका फ्राय करून त्यावर काळं मीठ टाकून नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही ते खाऊ शकता. एवढंच नाही तर मखानामध्ये गूळ टाकून त्यापासून तयार केलेले लाडू सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तसंच चहासोबत स्नॅक्स म्हणून भाजलेले मखाने खाण्यास अतिशय छान लागतात.
ज्यांना गोड खाण्याची खूप इच्छा आहे पण डाएटसुद्धा सांभाळायचं आहे, तेव्हा तुम्ही मखानाची खीर किंवा मिठाई बनवून खाऊ शकता. मखानाची भाजीसुद्धा खाण्यास अगदी चविष्ट असते. किंवा सगळ्यात हेल्दी उपाय म्हणजे मखानाला तुम्ही वाटून त्याची पावडर बनवून ठेवू शकता. ती पावडर रोज दुधात मिक्स करून तुम्ही पिऊ शकता. पण हो, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा की रोज फक्त 25 ग्राम मखानाचे सेवनच आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. त्यापेक्षा अतिसेवन करणं शक्यतो टाळा. अशा पद्धतीनं तुम्हाला हा मखाना किती फायदेशीर आहे हे लक्षात आलं असेलच. त्यामुळे तुम्हीही आता आपल्या रोजच्या आहारात आणि डाएटमध्ये मखाना नक्की समाविष्ट करू शकता आणि त्याचा भरपूर लाभ घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला हा मखाना किती फायदेशीर आहे हे लक्षात आलं असेलच. त्यामुळे तुम्हीही आपल्या रोजच्या आहारात आणि डाएटमध्ये मखाना नक्की समाविष्ट करून त्याचा भरपूर लाभ घ्या. आणि हो, असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.